तेरा Rangamanch. Here we start the whole thing. Actually, we have invited the culture minister to open program हुआ. Also the in past, five years last two or three years, we encouraged that audience. But uh, our culture minister is one of the that's why he came here. But we can uh, definitely that uh, there is a need, the state has been definitely dedicating the whole festival to great filmmaker Raj Kapoor. And uh, his relationship with Raj Kapoor today, everybody knows that we, uh, we know that uh, this year is the Janam Shatabdi of Raj Kapoor, great filmmaker. And then in mid sixties, this kind of cinema, which is very different cinema which Raj Kapoor ji has portrayed there, but still Raj Kapoor has his own place in the cinema. I was very lucky. I, I could I came to know that I actually don't about twenty twenty Asia. Here also asked Jabbar to visit.
तेविसावा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव तेरा फेब्रुवारीपासून ते वीस फेब्रुवारीपर्यंत पुण्यात होतो आणि तो गणेश कला केंद्रामध्ये होईल यावेळेला. आणि उद्घाटन जे होईल त्यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आमंत्रण केलं आहे, कल्चरल मिनिस्टरना, सांस्कृतिक मंत्र्यांना बोलवलं आहे, दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांनाही बोलवलं आहे, सेक्रेटरींना बोलवलं आहे. यातली आता अजून कारण सात आठ दिवस आहेत, त्यामुळे मंडळी येतील, सगळ्यांनी यायचं कबूल केलं आहे, त्यामुळे ही मंडळी येतील उद्घाटनाच्या वेळेला. उद्घाटनाच्या वेळेला आपण काही लोकांचा खास अवॉर्ड म्हणून सत्कार करतो की ज्यांचं योगदान असतं सिनेमाला. त्या यावर्षी अनुपम खेरना आपण बोलवलंय, त्यांनी मान्य केलं यायचं. त्यानंतर शोभा खोटे या साधारणपणे एक पंधरा वर्षापूर्वीपासूनच्या आधीपासूनच्या चित्रपट, मग मराठी असो किंवा हिंदी असो, सहभागी होणाऱ्या अभिनेत्री आहेत, त्यांना पण आपण बोलवलंय, ते येत आहेत. आणि आपलं जे एस डी बर्मन अवॉर्ड असतो, त्या एस डी बर्मन अवॉर्डला आता आपण कविता कृष्णमूर्तींना बोलवलंय, त्या येत आहेत. याशिवाय आणखीन काही वर्कशॉप्स होत आहेत, कारण सिनेमा हा घडतोय, वेगवेगळ्या दशकामध्ये वेगळे वेगळे आकार घेतो, काय प्रश्न उभे राहतात, डिजिटल युगामध्ये आणखीन नवीन प्रश्न उभे राहिले, ते काय उभे राहिले, या संबंधी चर्चा या ठिकाणी होतील, पटकथेवर होतील, तंत्रज्ञानावर होतील, अभिनयावर होतील आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा तरुण पिढीला होईल असं मला वाटतं. याकरता आंतरराष्ट्रीय ज्युरी आहे, ती निवड झालेली लोक आहेत, त्यात काही भारतीय आहेत, हे सगळे येऊन उत्कृष्ट सिनेमा जो आहे तो महाराष्ट्र सरकारचं जे अवॉर्ड आहे ते म्हणजे प्रभात अवॉर्ड हे जाहीर करतील. त्यानंतर संत तुकाराम अवॉर्ड मराठीसाठी जाहीर करतील. मराठीसाठी सात सिनेमे आणि वर्ल्ड सिनेमासाठी चौदा सिनेमे आपण निवडले आहेत आणि त्याची जी काही शेवटी परिणती आहे ती चौदा तारख ती वीस तारखेला आहे. ती वीस फेब्रुवारीला तो समारंभ होईल. त्यावेळेला संस्कृती मंत्री हजर राहणार आहेत, फिल्म सिटीच्या मुख्य या ठिकाणी हजर राहणार आहेत स्वाती मसे पाटील. आणि मला असं वाटतं की पर्वणी आहे, सात दिवस लोकांनी भरपूर सिनेमे, जवळ दीडशे दोनशे सिनेमे पाहायचे आहेत. पी व्ही आरमध्ये, आयनॉक्समध्ये आणि सिनेपोलिस या सगळ्या चित्रपटगृहामध्ये हे सिनेमे दाखवले जाणार.